नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजय पांचाळ, शेतकरी मित्र. पुन्हा एकदा आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मागच्या वेळेस आपण कशी काळजी घेतली पाहिजे, जमीन कोणती निवडली पाहिजे व हळदीचे बेणं वगैरे कसं निवडलं पाहिजे याबद्दल काही माहिती दिली होती. पण यंदा आता काय माहिती देणार की आपण हळदीसाठी लागवडीसाठी बेड कसे तयार करायचे आहेत. एक बरेचसे शेतकरी काय आहे, हळद वगैरे पारंपरिकरित्या बऱ्याच बऱ्याच वर्षापासून घेतात, पण अजूनसुद्धा त्यांनी काय आहे बेड वगैरे पाडताना जरा चुका करत असतात. तर त्याबद्दलच आपण काय केलं आहे की एक सविस्तर व्हिडिओ बनवून त्यांना थोडीशी माहिती देण्याचा आपण हे केलं आहे, प्रयत्न केला आहे. थोडं त्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की बेड जेव्हा पाडता आपण तेव्हा जवळपास 4.5 फूट ते 5 फुटाचा आपला बेड पाडायचा आहे. जे बी प्रगतशील शेतकरी आहेत ते 5 फुटाचा सुद्धा बेड पाडतात. एक तेवढा जर बेड पाडला आपण, 4.5 फुटाचा जर बेड धरला आपण, तर काय आहे तुमचं एक व्यवस्थित डिस्टन्स राहील, हवा खेळती राहील आणि तुमचा फुटवा वगैरे जे आहे ते व्यवस्थित वाढेल. आणि समोर जाऊन जेव्हा आपल्याला समजा समोर जाऊन जर एखादी सड लागलीच समजा आपण तर असं नियोजन देणार की सड लागणारच नाही या रीतीनं आपण भरपूर प्रयत्न करणार आहोत. पण समजा लागलीच तर त्याला उपाययोजना करण्यासाठी सुद्धा तुम्हाला कसं आहे मदत जाण्यासाठी एक छोटीशी जागा राहील. आता बघा हे जे बेड पाडलेला आहे हा बेड जे आहे ते एक 4.5 फुटाचा बेड आहे आणि यामध्ये हे वरची जी जागा आहे हे समोरची वरची, तर याला सुद्धा भरपूर जागा म्हणजे हे 2 फुटाच तरी पाहिजे, 1.5 ते 2 फुटाच तरी पाडलं पाहिजे. आता आपण समजा एका फुटावर आता ह्या दोन हळदीमधलं जर डिस्टन्स बघायला गेलं तर इथे एक हळद इथे एक हळद एका फुटाची जर आपण अंतर ठेवला तर काय आहे याचं अंतर व्यवस्थित असल्यामुळं काय आहे दोघालाही डिस्टर्ब होणार नाही. मधलं जे आपलं हे शेंग आहे ते व्यवस्थित खुलखुलीत खुलली जाईल. त्याला सड जरी लागली समजा तर एका बियाण्याची सड दुसऱ्या बियाण्याला जाणार नाही. आणि बेड करताना कधी एक लक्षात ठेवा की जास्त उंचवर घ्यायचे नाही, म्हणजे मीडियम साईजचे बेड बनवायचे. 1 फूट तुमचं अंतर बस झालं. एका फुटावर जर तुमचा बेड असेल तर एका फुटावरचा जर बेड असेल तर काय आहे समोर जाऊन जेव्हा आपल्याला कंदाला झाकायची माती वगैरे झाकायची असते तर ते व्यवस्थित झाकता येते, खाली पडलेली माती आपल्याला घेता येते. एकदम खोलवर जर तुम्ही बेड घेशाल तर काय प्रॉब्लेम काय होईल, मातीच उरणार नाही तुम्हाला. कंदाला जे उघडे पडलेले कंद आहेत त्याला माती लावायला तुम्हाला अवघड जाणार आहे. समोर जाऊन जर माती लावता आली नाही, कंद उघडेच पडले तर त्याला कंद माशीचा जेव्हा प्रकोप पडतो तेव्हा कंदसड वगैरे होऊन जाते आणि कंदाला डंक मारल्यानंतर मग ते कितीही करता आपल्याला त्याला आवरता येणार नाही, त्याची सड वगैरे आवरता येत नाही. तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि लावताना एक व्यवस्थित लक्ष द्या की एका फुटाच्या अंतरानं तुम्ही डिस्टन्स घेतलं पाहिजे दोन दोन बियाण्यामधलं. या गोष्टी लक्षात ठेवा बस.